नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 38, भद्रकाली शंखचूड युद्ध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, भद्रकालीने रणांगणात येताच गगनभेदी गर्जना केली. त्या गर्जनेच्या निनादाने असंख्य दानव भयभीत होऊन मूर्छित पडले. अकराळ विक्राळ दाढांची, भीषण स्वरूपाची आणि हाती भयंकर दंड घेतलेली ती देवी मद्यप्राशन करून युद्धभूमीवर नृत्य करू लागली. तिच्या सैन्यातील देवीही मद्यप्राशन करून नृत्य करू लागल्या. ते दृश्य पाहून दानववीर प्राणभयाने व्याकुळ झाले. त्यांचा कोलाहल ऐकून देवगण आनंदित झाले. भद्रकालीला युद्धभूमीवर आलेली पाहून दैत्यराज शंखचूड वेगाने तिच्यासमोर ठाकला. त्याने आपल्या सैनिकांना अभय दिले, त्यांना पराक्रमासाठी उद्युक्त केले. मग सुरू झाले एकच भीषण युद्ध. कालीने मोठ्याने आरोळी ठोकून दानवराजावर प्रलयाग्नीसारखा दाहक अग्नी फेकला, पण त्याने वैष्णवास्त्र सोडून त्याला शांत केले. देवीने नारायण अस्त्र सोडले. शंखचूडाने त्याला नम्रपणे साष्टांग नमस्कार केला, तेव्हा ते निवृत्त झाले. तिने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. त्या धगधगीत अस्त्राला पाहून त्याने पृथ्वीवर पडून दंडवत प्रणाम केला, त्यामुळे तो वाचला. मग त्याने क्षणाचाही विलंब न करता देवीवर बाणांचा वर्षाव केला. तिने जबडा पसरून ते सर्व बाण गिळून टाकले. ते पाहून दानव चक्रावूनच गेले. दानवेंद्राने तिच्यावर शतयोजने विस्ताराची भयानक शक्ती फेकली, तेव्हा देवीने दिव्य अस्त्राने त्या शक्तीचे तुकडे तुकडे केले. त्यांनी चंडिकेवर वैष्णवास्त्र सोडले. तिने महेश्वर अस्त्राने त्याचे निवारण केले. अशा प्रकारे त्या दोघांमध्ये बराच वेळ तुंबळ युद्ध झाले. शेवटी दैत्यराज आटोपत नाही हे पाहून संतप्त झालेल्या देवीने पाशुपतास्त्र अभिमंत्रित केले. इतक्यात आकाशवाणी झाली, हे देवी, पाशुपतास्त्र अमोघ असले तरी त्यापासून शंखचूडाचा मृत्यू होणार नाही, त्यासाठी तू दुसरा उपाय योज. ते ऐकून भद्रकालीने पाशुपतास्त्र सोडले नाही. तिने दानवसेनेत घुसून लक्षावधी वीरांना भक्षण केले. मग ती शंखचूडाला खाण्यासाठी धावली, तेव्हा त्याने रौद्रास्त्र सोडून तिला थोपवले. तिची आक्रमकता पाहून त्यालाही भयंकर संताप आला होता. त्याने एक धारदार खड्ग तिच्या दिशेने भिरकावले, तेही तिने गिळून टाकले. त्यानंतर त्याने प्रेरलेले प्रत्येक दिव्य अस्त्र तिने नष्टभ्रष्ट करून टाकले. असे बराच वेळ युद्ध झाल्यावर ती महादेवी त्याला खाण्यासाठी वेगाने धावत गेली. तिचा हेतू लक्षात येताच तो क्षणार्धात अदृश्य झाला.
त्यामुळे चवताळलेल्या देवीने मुष्टिप्रहार करून त्याचा रथ आणि सारथी नष्ट केला. इतक्यात शंखचूडाने प्रकट होऊन प्रलयाग्नीसारख्या धगधगत्या चक्राने तिच्यावर प्रहार केला. तिने ते चक्र डाव्या हाताने धरून गिळून टाकले. मग ती थांबलीच नाही. तिने धाव घेऊन त्याच्यावर मुष्टिप्रहार केला. त्या दणक्याने तो मूर्छित होऊन खाली पडला. काही वेळाने तो शुद्धीवर आला, पण मातृबुद्धीने त्याने तिच्याशी बाहुयुद्ध केले नाही. तेव्हा देवीने त्याला उचलून गरागरा फिरवून आकाशात भिरकावून दिले. खाली आपटल्यावर तो पुन्हा उठून बसला. त्याने तिला नमस्कार केला आणि रत्नजडित दिव्य रथात बसून युद्धाकरता तयार झाला. शंखचूडाला आकाशात भिरकवल्यानंतर कालीने शत्रुपक्षात घुसून दानवांना खाऊन टाकण्याचा आणि त्यांचे रक्त पिण्याचा सपाटा चालवला. तेवढ्यात पुन्हा आकाशवाणी झाली, हे देवी, रणभूमीवर अजूनही 1 लाख दानववीर शिल्लक आहेत. ते अतिशय बलाढ्य, उन्मत्त आणि युद्धाला उत्सुक आहेत. आधी त्यांचा समाचार घे, त्यांना खाऊन टाक. या संग्रामात शंखचूडाला मारण्याची इच्छा करू नकोस. तो तुझ्याकडून अवध्य आहे. ती नभोवाणी ऐकून भद्रकालीने दानवसेनेत धाव घेऊन असंख्य दैत्यांना दाढेखाली रगडून फस्त केले. अशा प्रकारे दानवांची दाणादाण उडवून ती शिवजींपाशी गेली. त्यांना युद्धाचा सर्व वृत्तांत सांगितला. अध्याय 38वा समाप्त. अध्याय 39. शंखचूडाच्या सेनेचा संहार. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, भद्रकालीकडून युद्धाचा वृत्तांत आणि आकाशवाणीविषयी ऐकून शिवजी प्रसन्नतेने हसले. ते वृषभावर आरूढ झाले. वीरभद्र, भैरव आणि क्षेत्रपालाला घेऊन ते युद्धभूमीवर आले. त्यांच्या रूपाने काळच आला की काय असे दानवांना वाटले. शंखचूड मात्र शांत होता. तो आपल्या रथातून खाली उतरला. त्याने शिवजींसमोर जाऊन त्यांना भक्तिभावाने साष्टांग नमस्कार केला. मग तो पुन्हा रथारूढ झाला. त्याने चिलखत घातले, हातात धनुष्यबाण घेतले. शिवजींना युद्धाचे आव्हान देऊन तो सातत्याने शरवृष्टी करू लागला. शिवजींनीही त्याला चोख प्रत्युत्तर दिले. त्याचे बाणजाल लीलया भेदून टाकले. त्या दोघांमध्ये प्रदीर्घ काळ भीषण संग्राम झाला. शिवजींनी अनेक शस्त्रांनी अचूक वेध घेऊन शंखचूडाला घायाळ केले. तेव्हा त्याने आपल्या खडगाने शिवजींचे वाहन असलेल्या वृषभाच्या मस्तकावरच आघात केला. ते पाहून संतप्त झालेल्या महादेवांनी आपल्या विशिष्ट तीक्ष्ण बाणांनी त्याच्या खडगाचे व ढालीचे तुकडे तुकडे केले. त्याने गदा भोवंडून भिरकावली. त्यांनी तिच्याही ठिकऱ्या उडवल्या. मग तो परशु उगारून वेगाने धावत आला. त्यांनी त्याचा परशुधारी हातच छेदून टाकला. त्या आघाताने शंखचूडाला मूर्छा आली. भानावर येताच तो पुन्हा रथारूढ झाला.
त्याने दिव्य आयुधे घेतली आणि आपल्या मायेने विराट रूप धारण केले. दानवराजाला अशा स्वरूपात युद्धाला ठाकलेला पाहून शिवजींनीही संतप्त होऊन डमरू वाजवण्यास सुरुवात केली. धनुष्याच्या प्रत्यंचेचा निनाद केला. त्यांच्या संमिश्र नादाने दशदिशा दणाणून गेल्या. मग त्यांनी त्वेषाने भूमीवर प्रहार केला. त्या दणक्याने अवघे भूमंडळ थरथरले. त्यामुळे असुर भयकंपित झाले. समुद्र खवळले. सृष्टीत मोठमोठे उत्पात होऊ लागले. मग शिवजींनी, भैरवांनी, महावृषभाने आणि क्षेत्रपालाने एकामागोमाग भयंकर गर्जना केल्या. त्या गर्जनांनी अंतरिक्ष दुमदुमले. असुरांचे तर अवसानच गळाले. ते पाहून शिवगणांचा उत्साह दुणावला. तेही मोठमोठ्याने आवेशयुक्त गर्जना करू लागले. त्या कोलाहलाने शंखचूडाचे वीर संत्रस्त झाले. ते पाहून दानवराजाला संताप अनावर झाला. शिवजींनी त्याला युद्धाचे आव्हान देऊन ललकारले तेव्हा दोन्हीकडचे वीर शस्त्रे उगारून एकमेकांवर धावून गेले. बघता बघता भीषण रणकंदन माजले. शिवजी आणि शंखचूड समोरासमोर उभे ठाकले. तेव्हा महाप्रतापी दंभपुत्राने अग्नीने प्रज्वलित अशी भयंकर शक्ती त्यांच्या रोखाने सोडली. शिवजींनी पुढे येऊन आपल्या मुखातील ज्वालांनी तिला भस्मसात केले. त्या समयी त्या दोघांमध्ये जे घनघोर युद्ध झाले त्याच्या प्रभावाने त्रैलोक्यास हादरे बसू लागले. सर्व लोक भयभीत झाले. शंखचूडाने केलेला प्रत्येक अस्त्रप्रयोग शिवजींनी निष्प्रभ केला. त्याच्या प्रत्येक बाणाला आपल्या उग्र बाणांनी छेदले. तो आटोपत नाही हे पाहून त्यांनी आपला त्रिशूळ मोठ्या चपळाईने त्याच्या छातीवर मारला. त्या आघाताने त्याला मूर्छा आली. काही वेळाने सावध झाल्यावर शंखचूड धनुष्य सरसावून शिवजींवर तीक्ष्ण बाणांनी प्रहार करू लागला. मग त्याने सहस्त्र हातांनी एकाच वेळी सहस्त्र चक्रे सोडली. त्या चक्रांनी रुद्रदेवांना पुरते आच्छादून टाकले. तेव्हा संतप्त झालेल्या शिवप्रभूंनी तीव्र गतीने शरवर्षाव करून त्या सर्व चक्रांची शकले केली. तेव्हा दानवराज गदा घेऊन धावला. शिवजींनी त्या गदेचे तलवारीने दोन तुकडे केले. त्यामुळे तो अधिकच चवताळला. त्यांनी प्रज्वलित त्रिशूळ हाती घेतला. तेव्हा शिवजींनी क्षणाचाही विलंब न करता आपला त्रिशूळ त्याच्या छातीवर मारला. त्याबरोबर त्याच्या हृदयातून एक पुरुष बाहेर आला. पण तो निघाल्याबरोबर शिवजींनी तलवारीने त्याचे मस्तकच धडावेगळे केले. तो गतप्राण होऊन खाली कोसळला. कालीने त्या पुरुषाला आपल्या दाढांखाली रगडून पटकन गिळून टाकले. मग तिने रणांगणात मुक्त संचार करून रागाच्या भरात अनेक राक्षसांना खाल्ले. क्षेत्रपालानेही दैत्यांचा खाण्याचा सपाटा चालवला. भैरवाच्या भीषण अस्त्रांनी अनेक दानववीरांना कंठस्नान घातले. वीरभद्र, आणि नंदिकेश्वर कोणालाही हार जात नव्हते. त्यांनी देवद्रोही असुरांचा बहुसंख्येने नाश केला. अशा प्रकारे शिववीरांनी आपल्या असीम पराक्रमाने शंखचूडाच्या सैन्याचा भयंकर संहार केला. ते पाहून असुर दळात मोठा हाहाकार माजला. दानववीर वाट फुटेल तेथे पळू लागले. अध्याय 39वा समाप्त.